हरी हरी। सरस्वते नमो नमः। उच्चे गुंडाळले गुजात शिखर कवळते, हाते आंदोळिता पर्वताते, गुत्या कांते कलकलते.
कौशल्यानंदन रामचंद्र, पवनसुत हनुमान, गौरीनंदन गणेश, शांतिब्रह्म नाथ महाराज, जनार्दन स्वामी आणि गावोबा. आणि या ठिकाणी जमलेले वाचक, सूचक, श्रोते, प्रवचनकार, कीर्तनकार, भागवतकार, यूट्यूबवाले, साऊंड सिस्टीमवाले, सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन जशी सद्गुरू मोतीराम महाराज सेवा करून घेतील तशी सेवा करण्याचा प्रयत्न करेन. अल्पसा पर्याय तो म्हणजे असा, मौजे मुक्कामी मुंबर या नगरीमध्ये भव्य दिव्य लक्ष्मण शक्तीचं आयोजन. आता ही मुंबर ही नगरी सर्वसामान्य नगरी नाही. गाव जरी लहान असेल महाराज, एका नगरीमध्ये महान महान या नगरीमध्ये भागवतकार आहेत व्यंकट महाराज, तसेच जे काय असणारे देवकर निवृत्तीनाथ महाराज आहेत, मर्दक वादक आहेत, गायक असणारे माणिक महाराज मुंबरकर, जवळपास मोठमोठे हस्ती आहेत. तुम्ही म्हणता इथं नाहीत काय करायला, बाहेर का होईना पण आहेत. एकंदरीत या छोट्याशा नगरीमध्ये मोठमोठे विद्वान माणसं आहेत. आज बाबा महाराज समोर आहेत. महाराज जमत तसं सांगतो, आलं तरी देवाचं, चुकलं तरी देवाचं. आपलं काम कसं आहे, मार शेजाऱ्या साप मी लेकरा बाळाचा बाप. चुकलं की म्हणायचं बाबा महाराजामुळे चुकलं. एकंदरीत आपला विषय चालू आहे, जो काही माझा मारुती आहे, देवाचं काम करण्यासाठी, कार्य करण्यासाठी आलेत. आणि अगोदर मारुत्र्याची अवस्था झाली, काय करावं कसं करावं कळना गेलं. मग जी काही असणारी बुद्धी माझ्या मारुत्र्याला कोणी दिली? देवाने दिली. कशामुळं? देव जाणता देव जाणता आपुलिया सत्ता एकाएकी. देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्तत असे. माझ्या भगवान परमात्म्यानं मारुत्र्याचा अंतर आहे, न सांगता तुम्हा कळ येते अंतर. मग बुद्धी दिली माझ्या मारुत्र्यानं, जो काही पर्वत आहे त्या पर्वताला शेपटीचा रुमन फासा घातला, लक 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 पर्वत हलवला गेला. त्याचा परिणाम असा झाला, त्या पर्वतावर असणारे जे काही पशु आहेत, पक्षी आहेत, त्यांची कशी कशी अवस्था झाली ऐका बोला.
करुनिया लाग कडन वैगी उपळिताग्नी, द्रोण जनानिले त्रिभुवन शेष फण तडकला.
त्यावेळेस माझ्या मारुत्र्याने जो काही असणारा पर्वत आहे त्या पर्वताला हलवलं. हलवल्याच्या नंतर अशी अवस्था झाली, जे काही शेष भगवान आहे, ज्या शेष भगवंताच्यावर जी काही पृथ्वी आहे तो शेष फणा तडकला. कशी कसं झाला ऐका.
जनानिले पाताळ, हडबडिले लोकपाळ.
वा वा.
देवता कळबळ केला कुटाळ सकळीती.
अहो, एवढंच नाही, त्यावेळेस त्या पर्वताचा झालेला परिणाम सांगू लागले. जे काही असणारे लोकपाल आहे, वनदैवत आहे, सगळ्यांनी एकच कल्लोळ केला. काय काय करू लागले ऐका.
वनदेवता सकळ भेने पळाली वनचरे, ती लंगिली गिरिकंदरे, जसे मैस तरसत गेले सोपेले किल किलती.
त्यावेळेस ग्रंथकर्ते सांगू लागले, बाबा महाराज मरणाचं योग कोणाला नाही. अहो कितीतरी वय झालं त्याला मरण म्हणलं की ते म्हणते तूच मर. किती नवरा आहे पण मरण हे एक दिवस येणार आहे हे नक्कीच आहे. आगा मरा हा बोलून साथी मेलियावर तरी रडते असते जात न गणिती गणितपणे. अहो मायबाप एक दिवस मरायचे, मरायचे नाही. जन्म जे काय आलाय ना, जन्म हे मरण्यासाठीच आलाय. अहो मला सांगा, आज आम्ही या मुंबई नगरीमध्ये आलोत म्हणजे सकाळी जाणार आहे. माऊली सांगतात, पै जन्माची या मिशा मृत्यू चाला असे मेनसी का राजेशी सुखे दोघा. पण जे काही पशु आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, मरणाच्या भीतीपोटी रस्ता दिसत तिकडे सैराट पळू लागले. बोला.
आकाश वन गजाचे आरडतया, तात सिंहनाद सिंहाचे तेने दचके यमलोक.
अहो त्या ठिकाणी अशी अवस्था झाली, जे काही असणारे सिंहाची किंकाळी आहे, हत्तीचं ओरडणं आहे, सर्व पशु पक्षी मरणाच्या भीतीपोटी आवाज करू लागले. त्याचा परिणाम जे काही असणारे यम लोक आहे कसं झालं ऐका.
आंदोलल्या शुक्रवरी कुत्या कांतली सकळे त्यासी दात त्रिदर्भी शरण आले कपिसे.
अहो नेमकं पळावं पळावं कुठं पळावं? अहो ज्या पर्वतावर तेच पर्वत उपटण्यासाठी मारुत्रे आहेत, त्यांना मारुत्र्या दिसले. सर्व पशु पक्षी प्राणी कोणाला शरण आले, शरण शरण जे हनुमंता बोलू लागले. बोला.
दिग्या लंगिली पक्षी कुळे सपली गाडी पाताळ दिग्गजा बैसली टाळी दात किळी कृतांता.
अहो एवढंच नाही, जे काही दिग्गज आहेत दातकिळी बसली अशी अवस्था त्या पर्वताला झाली. बोला.
10 योजने 4 5 योजने उंची तुरायचा पर्वत प्रज्वलित कपिंदेचा स्वर उपडिला.
एकंदरीत ग्रंथकर्ते सांगू लागले, माझ्या मारुत्र्याने जो काय असणारा पर्वत आहे, नुसता पर्वत हलवला तरी ही अवस्था झाली. आता तो पर्वत उपटला आणि कसा ते ऐका. बोला.
बळे आकलोनिया पायी परत उपडिला दोई बाई, गगना उसळला नवलाई श्रम नाही अनुमात्र.
काय नवला वायू तो काही पर्वत काही सर्वसामान्य आहे का, साधा आहे का? असा असणारा पर्वत माझ्या मारुत्र्याने उपटला आणि उपटल्याच्या नंतर श्रम नाही मात्र कसा ऐका.
छत्रांक झेले बालक
वा वा.
गजसुंडागळे कमळ देख, तैसा चालिला कपिनायक, गिर्या डोलिक पडोनी.
तैसा. ग्रंथ करते गावा महाराज तुम्हा आम्हाला समजण्यासाठी दृष्टांत देऊन सांगू लागले. एखाद्या लहान लेकराने एखादा चेंडू झेला किंवा हातीनं कमळाचं फुल सोडे घ्यावं, त्याला श्रम पडते का? तैसा त्या दोन दृष्टांतासारखा काही श्रम पडतात का? त्या न्यायानं त्या पद्धतीनं माझ्या मारुत्र्यानं तो पर्वत घेतला. निघाले कसे निघाले?
तरी अंधार पडे गडद,
वा हा.
परी प्रकाश आगाध,
हेम.
हे छायाची सुज, कोंदले नभ उजळे.
त्यावेळेस तो पर्वत नेत असताना गावबा महाराज वर्णन करू लागले. त्या पर्वताच्या खाली अंधार आहे आणि वर उजेड आहे. कशाचं तेच आहे? त्या औषधीचं तेच आहे. असा पर्वत घेऊन जाऊ लागले. कसं झालं ऐका.
हे अंधार प्रकाश माझा नव्हे सरे गौरत जाता अयोध्येचा प्रवेश पावता भरती तत्वता देखिला.
अशा पद्धतीने माझ्या मारुत्र्या पर्वत घेऊन जात असताना माझ्या मारुत्र्याचं उठाण जे काही असणारं भरतीचं नंदीग्राम आहे तिथं आलं. आल्यानंतर माझ्या भरतीनं बघितलं, भरतीच्या मनाची अवस्था ऐका.
आतिस्मय झाला म्हणे निवड दाटली आजता रजनी, काय जाता गगनी लक्षता चिन्नी लक्षेना.
काय बोलावं, रात्रीची वेळ आहे. रात्रीची वेळ असून ती म्हणताना भरती झोपले कसे नाहीत? मायबापचे काही साधू आहेत, संत आहेत ना, त्यांचं दिन रजनी हाती धंदा गोविंदाचे पवार. भरती विचार करू लागले, निर्भीड अशी रात्रीची वेळ आहे, नेमकं काय जात असेल? लक्षता चिन्ही लक्षणा काय म्हणतात ऐका.
इंद्र बैसला इमाने अप्सरा, घेऊन क्रीडा करताय गगनी लाजमणी असेना.
भरतीचा अनुमान प्रमाण आहे. भरती म्हणू लागले, नेमका इंद्र असायला पाहिजे, सोबत अप्सरा आहे आणि विमानात झालाय, असा भरतीचा अनुमान प्रमाण बोला.
अंगत्राने वाद सुटला तेने औषधी नाद, उठला ध्वनी चित्र उमटला वायकीला भरताने.
नेमकं जो काही पर्वत आहे त्या पर्वतावर असणाऱ्या औषधीचे एकमेकाला घर्षण होऊ लागलं आणि त्याच्यामुळे विचित्र असा ध्वनी निर्माण झाला आणि तो ध्वनी भरतीने ऐकला. बोला.
म्हणे केवळ हा उजट वाचे लावण्या अद्भुत, अप्सरास विमानात तेरा विचरत आकाशी.
आता भरतीचा विचार आहे. भरती म्हणू लागले, हा जो काही इंद्र आहे ना केवढा उद्धट झाला, सोबत अप्सरा काय घेतल्या, वाद्य काय लावले, असा भरतीचा अनुमान प्रमाणात विचार आहे. बोला.
हे घेऊन वारांगणा इमान हिंडये गगना, फुल कोणी साधू सज्जना करी आटन उन्मत.
भरतजी म्हणू लागले, नेमकं इंद्रानं काय केलंय? सोबत वारांगणा घेतल्या आणि वारांगणा सोबत घेऊन कसल्याही प्रकारची लाज नाही, जे काही साधू आहेत, संत आहेत, यांचा प्रदेश ओलांडित झालाय, असे भरतजी अनुमान प्रमाण लावू लागले.
तो स्त्री झाला म्हणजे प्राचीन मात राजो धनलोभी बोलला त्याचा गेला एक.
ऐका, या ओळीच्या माध्यमातून ग्रंथकर्ते गावबा महाराज तुम्हा आम्हाला सर्वांना सांगाय, तिघा जणांचा वियोग केला. वियोग झाला म्हणजे ज्ञान संपन्न, अज्ञान पुढे उभं राहिलं. कोणा कोणाचा? जो स्त्री सवे निरत झाला, धनलोभी भुलला आणि ज्यानं रसना पेला. रसना, रसना कळाला की उन्हाळ्यातला रसना नाही बरं, पाणी टाकून त्याचा रसना. त्या तिघाचा वियोग गेला. कधी कोणाला काय म्हणणे I don't know सांगता येत नाही. बोला.
वेश्यागमनी जो रत तो सर्व जाती उन्मत, नाटवे स्वार्थ प्रमात वेचा विचरत खर जैसा.
अहो मायबाप, जो स्वतःची धर्मपत्नी सोडून वेश्येच्या नादाला लागतो त्याचा वियोग गेला. त्याला स्वार्थ कळत नाही, परमार्थ कळत नाही, काही कळत नाही. कोण? जो वेश्येच्या आहारी गेला तो. बोला.
करणे मर्यादा दिवसा देखता दर्पदा वेश्या राणी तरे सदा न सरे कदा मागाडा.
जसं चार पायाच्या गाढवाला काय करावं काही करू नाही हे कळत नाही, तसे दोन पायाचं गाढव जो वेश्येच्या आहारी गेले ना तो तिच्या आहारी जातोय. बोला.
लाता हानिता उरावरी प्रीती दावे सन्मुख करे पदाभिमान मुखावरी आवडी करी जेनित.
तो गाढव गाढवाच्या मागे फिरत असताना तिने लाता जरी हाणल्या तर आवडीनं खाते. आणि आता ह्या गाढवाचं कसं ते ऐका.
जैसा पुरुष कामाचारी सुखची मानी निरंतरी पाऊल जाऊन निवरी हृदयावरी जेनित.
तैसा पुरुष कामाचारी, त्या गाढवासारखा पुरुष स्त्रीच्या जर आहारी गेला, स्वतःची जरी धर्मपत्नी असेल मायबाप, तिच्यावर जर आसक्ती ठेवली ना, मग याचं जीवन कसं होतंय? उठ म्हणले की उठ, बस म्हणले की बस, डबल सिटी दिली की सूट. त्याची अवस्था सांगते, कामाचा अंकित कांते ते प्रार्थित, तू हो का दुचित निरंतर. तुला कोणी काही म्हणले का? मग भाऊ काय म्हणला, भाऊजी काय म्हणले, उद्या सकाळी उठलं की वाय निघून होतो. कोण? जो स्त्रीच्या आहारी गेला तो. मायबाप, स्वतःची जरी स्त्री असेल तर चिरंजीव पदामध्ये एकनाथ महाराज सांगतात, स्वस्त्रीसही कार्यापुरते पाचारावे परशावे निरुते, परी आसक्त होऊन या तेथे सर्वता नसावे. अहो, स्वतःची जरी असेल, जर आसक्ती असली, मला पोतीला हे म्हणते, पोतीला जायला आहे.
म्हणजे आसक्ती झाली की परमार्थ संपला. आणि जो पुरुष स्वतःची धर्मपत्नी सोडून इतर स्त्रीच्या आहारी गेला त्याचा वियोग गेला. बोला.
मने धर्मांतरची भरले भाग्य इथे पदक कामळी हृदय कमळ लागे देव गंडिल्या भागे व्रता वैरागे करतती.
अहो, एखादा चांगल्या घरचा पुरुष आहे, चांगल्या घराचा आहे, 5-50 एकर जायदाद आहे, सगळं काही टामटूम आहे महाराज. आणि अशा असणाऱ्या पुरुषाला जर एखादी स्त्री भर बाजारात ताडकसला म्हणा चप्पल जर मारित असेल, सुग्रीव महाराजासारखं विचार होते, महाराज काय तुमचं नाव मोठं आणि ही आई बाई तुम्हाला चप्पल मारते. ते म्हणतात सुग्रीव महाराज तुम्हाला ह्याचं काही महात्मा कळणार, काहीतरी मग पूर्वजन्मीचं पुण्य असेल म्हणून हिचे चप्पल माझ्या तोंडाला आहे. चप्पल खायला पुण्य लागते महाराज. नवल आहे ते कोण कामाच्या आरी गेलेला. बोला.
रिकामाच्या रीती ऐक मज जाते स्थिती हेतुनी पदरीची संपत्ती सोय होती जगनिंद.
ऐक. ऐका, तिघा जणांचा वियोग गेला म्हणून सांगितलं. आतापर्यंत कोणाचा झाला? जो स्त्रीच्या आहारी गेला त्याचा. आता मद्यपी जे काही रसना पेतेत का नाही, पाणी टाकून कोणी बिना पाण्याचं जसं पेते तसं. आता त्याची कशी अवस्था आहे, स्वतःच्या पदरचे पैसे खर्चून त्याचं कसं कसं होतंय ऐका.
येणे द्रव्यारिक भोग जोडे सकाम कर्म स्वर्गा तुडे निष्काम तरी डोळा पुढे दिसे रोकडे मोक्ष सुख.
अहो पैशामध्ये काय ताकद आहे? पैसा पैसो से तीन नाम परशा परसू परसराम. अहो जरा बरा पैसा असला परसू परसराम परशुराम पाटील, पैशावर तीन नाव असते. मग त्या पाटलाला काही कळू का न कळू, बम्मा असलं का नाही? सर गरीब सोयरा आला का त्या टाका जे असेल ते गोदड फिरलं बसतंय, काय ह्याच्या खिशात काय नाही. खरोखर आल्या किती बेजार होतंय. माताचं पाणी नाही म्हणते चांगलं पाणी आणा. आणि कधी सोयरी करताना सोयरा बरोबरीचा बघाव. लक्ष्मण महाराज सोयरा आपल्यावर मोठा बघितला का नाही, आपली एवढी बेजारी होत्या आणि त्या सोयऱ्याच्या खिशात नसते. पण बारकाई म्हणतोय नाही नाही एकर नसलं तर मई पोरगी का नाही नोकरदाराला देत्या, लई बेजारी होती. बरोबरीचं बघा मामा, मला तुमची काय ओळख नाही, बरोबर आहे का नाही? पण माणसाला बरोबरीचं बघू वाटत. इथं आपला विषय आहे पैशाची अवस्था. पैशाचा जर चांगला उपयोग केला, जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. चांगल्या ठिकाणी जर पैसा खर्च केला तर देव जोडतोय. आणि परमार्थ करण्यासाठी सुद्धा पैसा लागतोय. आता हे साऊंड सिस्टीम असेल, जेवण खावण बारा बारा पैशाशिवाय होते का? असा असणारा पैसा ज्या पैशानं परमार्थ होतो ना त्याच पैशानं रसना पेतोय. कोण रसना पेणार बोला?
हेतुन्यायचे धन करिता मद्य पान ते रात्री संपूर्ण नरक सेवन.
वा वा.
अकल्प.
अहो, असा असणारा पैसा, ज्या पैशानं देव जोडतोय, ज्या पैशानं परमार्थ करता येते, असा असणारा पैसा खर्च करताय, रसना पेतय. आपण तीनदा तीनदा ते नाव घेऊ नाही, पण माणसं घेते, घेऊ नाही, रसना पेतय. आणि रसना पेल्यावर काय काय करते, किती बेजारी होते हो त्या रसना पेल्यावर. फाटक्यात खिशात हात घालते, म्हणते कुच कमी नाही. सकाळी म्हणते फाटकाच होता, ह्याच्यात काहीच नाही. आम्ही रात्री म्हणलं की कुच कमी नाही. अवघड आहे हो, रसना पिऊ नये. रसना पेलेल्या महाराज माणसं लांबून जाते. तर आमचा सोयरा सुद्धा म्हणत नाही रसना पेल्यावर. कुठं बाजारात पडल्यावर जवळून जरी असले ते मायो सोयरा आला रे, काटर ना म्हणते, काटर ना म्हणते. अवघड आहे. असा असणारा पैसा रसना पिण्यासाठी खर्च करते तर निंदे होतात. बोला.
धन लोभी जे लोक कामते, स्वप्नी न देखती सुख जनार्दन एक भोगिती नरका निवार.
आणि जो काही लोभ आहे, हा जो काही पैशाचा लोभ आहे ना, याला जो काही लोभी असेल, करपण असेल, जे धनलोभी असेल त्याला सुद्धा सुख नाही. किती अवघड आहे, ऐका बोला.
मरणांत जटे घेता काम मिळे सर्वता जाऊनी सायास करिता आळस चित्ता उपजेना.
ज्याचं पैसा प्रेम आहे, पैसा हे त्याचं सर्वस्व आहे ना, ते कधीच परमार्थाकडे येत नाही. ते काय म्हणते, तुम्ही सरी जा पोतीला, मी बघतो, स्प्रिंकलर लावतो म्हणतोय. आणि खरं सांगू का, वरी जे काही सोबत येणार आहे ना, तुम्ही केलेला परमार्थ सोबत येणार नाही. मग तिथं माय येत नाही, बाप येत नाही, कोण म्हणला मै बायको, बायको सुद्धा येत नाही. आणि तिथं काही कामाला येत नाही, स्प्रिंकलर लावलेलं काय नाही. संसारातले काम करा, पण जरा इकडे येळ द्या. तिथं काय कामाला येत आहे? करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडविली यमापासून या. हरिभक्ती केलेली कामाला येते यमाय. एकंदरीत कोण कोणाला बोलू लागलं, जे काही असणारे तिघाचा विषय, जो काही पैसाचे सर्वस्व आहे त्याचा.